Sadhana college of commerce and science, Gadhinglaj.
Gadhinglaj, Ajara व चंदगड तालुक्यातील पहिले इंग्लिश मीडियम कॉमर्स कॉलेज.
तज्ज्ञ व अनुभवी प्राध्यापक वृंद.
प्रत्येक विद्यार्थ्यावर विशेष लक्ष.
शासनाच्या नवीन शैक्षणिक धोरणानुसार अभ्यासक्रम.
गरजू व गरीब विद्यार्थ्यांना विविध स्कॉलरशिप उपलब्ध.
स्पर्धा परीक्षा, सी ए आणि सी एस परीक्षांचे विशेष मार्गदर्शन.
नामांकित कंपन्या, बँका, pharmaceutical company, I T based company यांच्या कॅम्पस इंटरव्ह्यू मार्फत थेट प्लेसमेंट.
प्रशस्त व समृद्ध ग्रंथालय.
सुसज्ज प्रयोगशाळा.
खेळाडूंसाठी विशेष सवलत.
स्वतःचे प्रशस्त क्रीडांगण.
राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळात सहभाग.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj.
आमचा पत्ता Sadhana education society, Kadgaon road, Gadhinglaj. ऐन घटस्थापनेच्या मुहूर्तावर गडहिंग्लजमधील नवदुर्गा फाउंडेशनच्या महिलांनी दुर्गेचे स्वरूप घेत गडहिंग्लज एस टी आगाराच्या गलतान कारभारामुळे प्रवाशांची होणारी गैरसोय उजेडात आणली आहे. गडहिंग्लज आगाराच्या अधिकाऱ्यांना जाब विचारत त्यांच्याकडून पूर्ववत या गाड्या सुरू करण्याबद्दल या नवदुर्गांनी लेखी हमीपत्र लिहून घेतले.
केल्या तरी तुम्ही लक्ष देत नाही, काही करत नाही. सणावाराची लोक जायची कशी, यायची कशी? गणपती आहे, दसरा आहे, दिवाळी आहे. तुमची दरवेळेला काय प्रॉब्लेम आहे ते पहिला सांगा. तुम्ही काहीतरी सांगताय कारण आणि महिन्यान महिने असंच ढकलत नेत आहे.
वर्षानं चाललंय, वर्षानं.
वर्षानुवर्ष.
गेली दोन तीन वर्ष झाली एस टी डेपोचे आमचं सहकार्य मिळत नाही. एस टी डेपो आम्हाला भरपूर प्रमाणात त्रास देतोय. एक दिवस एस टी चालू करतो, दुसऱ्या दिवशी बंद. आगार प्रमुखांना आम्ही चार पाच वेळा ग्रामपंचायतीचं लेटर दिलंय.
कुठलं गाव तुमचं?
आमदार साहेब मांगनूर तर्फे सावंतवाडी.
हा,
चार पाच वेळा लेटर दिलंय. आमदार साहेबांचं पत्र दिलंय दोन वेळा, काकींचं दिलंय, ग्रामपंचायतीचं दिलंय, रिटायर माजी संघटनेचं लेटर तीनदा दिलंय.
ग्रामपंचायतीचं दिलं.
हम्म.
तरी बी हे म- म- डेपो आगार प्रमुख काही दाद घेत नाहीत. शनिवार आला बंद, रविवार आला बंद. मग महिलांनी कुठं जायचं?
सण बंद.
जनरल जनरल सुट्टी असली की बंद.
गोरगरिबांनी जायचं कसं? आम्हाला गाडी मारता येत नाही, शेतकरी माणसं आम्ही.
प्रवास कसा करायचा? चालत जायचं, पाच किलोमीटर चालत जायचं बटकले सावंतवाडी.
आणि एवढा मोठा रस्ता चांगला करून घेतलाय की गडहिंग्लज तालुक्यात पहिला नंबर रस्त्याचा आमचा आहे.
साडे नऊ कोटीचा रस्ता तयार केलाय. एस टी डेपो काहीतरी सहकार्य करेल, एस टी आम्हाला वाढीव वाढीव मिळतील म्हणून. तर प्रत्येक
बरं, गेल्यानंतर त्यांचं म्हणणं काय असतंय?
ते आता अहो हो म्हणतात.
गेल्यानंतर ते म्हणतात हो म्हणतात प्रत्येक वेळी उडवाउडवीची उत्तर. सोडतो सोडतो बघतो, आमच्याकडे एस टी कमी आहेत. एस टी कमी आहेत हे आमचा प्रश्न आहे का एस टी डेपोचा प्रश्न आहे? मेन रोडच्या एस टी बंद करायच्या
मुख्यमंत्र्याचा दौरा असू दे, यल्लामाची यात्रा असू दे, ज्योतिबाची यात्रा असू दे आणि आणि कुठली या कार्यक्रमाची आमच्याच गावची एसटी बंद करून जी पाठवली जाते काय ते काका कोण विचारणार नाहीत म्हणून काही छोटं गाव आहे म्हणून.
ते का
आज जांभोळी आणि सावंतवाडी गाव ही छोटी गाव आहेत, त्या गावामध्ये आज म्हाता कोतारीच फक्त माणसं राहायला आहेत आणि त्या त्यांच्या नाती किंवा नातवा असे म्हणणारे दोन दोन मुलं जांभोळीमध्ये
म्हणजे खरी गरज तुमच्या गावांना एसटीची आहे.
आहे.
एस टी आहे, एस टी आहे.
जांभूवाडी, सावंतवाडी, मासेवाडी मुंडवाडी
अहो मान्य मान्य बाबासाहेब कुप्पेकरापासून रस्ता झाला, गाडी चालू आहे, ती गाडी आजपर्यंत काय चालू आहे, दोन वर्षे गाडी आता ही अशी आम्हाला धोका द्यायली.
तीन वर्षे तीन वर्षे झाली.
तीन वर्ष आमदारांच्या पत्रांना किंमत देत नाहीत.
आणि शासकीय अधिकारी असं करतात की अरेरावीची उत्तर देतात, तुमच्यावर कंप्लेंट करतो, त्रास करतो, तुम्हाला पोलीस कंप्लेंट करतो, असं काही ते उडवाउडवीचे देतात, आम्ही निघून जातो. असं प्रत्येक वेळ व्हायला लागले.
म्हणजे हा प्रश्न कायम टांगणीवरच राहिला.
कायम टायम कायम टांगणीवर आहे.
कसं आहे बघा, दुर्गम भागात एकोणीशे एकोणसत्तर साली गडहिंग्लज सावंतवाडीला पहिली गाडी लाल म्हणजे कच्च्या रस्त्याला धावणारी गडहिंग्लज तालुक्यात पहिली गाडी सावंतवाडीची ह्या कुठल्या गावात नव्हती. तरी सुद्धा ह्या डेपो मॅनेजरना माननीय विद्यमान आमदार राजेश पाटील साहेब, माजी आमदार संध्यादेवी कुपेकर काकी, संग्राम कुपेकर, दीपकराव जाधव साहेबांनी सुद्धा वारंवार सांगून सुद्धा ही गाडी कायम कुठेही सुट्टी असू देत, कोण मेलं तरी सुद्धा सावंतवाडीचीच गाडी बंद. आणि ऐन टायमाला कळते मग महागावाला लोक असतात बटन आणि बटकनला ते सावंतवाडीला जायला दोनशे रुपये रिक्षावाले घेतात.
गाडी काय येऊन
मग अशा लोकांनी संजय गांधीचे पैसे काढायला बटनला केडीसीला यायला दोनशे रुपये रिक्षाला देऊन मग त्या माणसांना कसं परवडणार?
काय काय का नाही, काय ते भेटत नाही.
आणि रणे साहेबांना वारंवार फोनवर बोलून सुद्धा त्याची कधीच दखल घेत नाही, म्हणजे निष्क्रिय असे केले जाते. आणि
आम्ही गडहिंग्लजमध्ये येतोय, गाडीला किती वाजता आमची गाडी लागणार म्हणून विचारलं तर आम्हाला सरळ सांगतात गाडी तुमची कॅन्सल आहे. एवढं सगळं करून आम्ही सकाळी यायचं आणि बटाकणिंगला येऊन तीनशे रुपये रिक्षाला घालून द्यावं जावं लागतं.
वय किती तुमचं साहेब?
अठ्ठ्याहत्तर वर्ष.
तिथं
तिथं आल्यानंतर आम्हाला कोण फक्त चौकशी ऑफिसला असत्या, बाकी त्यांनी सांगतात आम्हाला जावा डेपो डेपोमध्ये म्हणून, पण तिथं गेल्यानंतर कोण आम्हाला भेटतच नाही.
मॅनेजरला राणे साहेबांची भेट घेणार, त्यानंतर नाही केलं तर आम्ही पुढील दिशा कोल्हापूरला आम्ही तक्रार करणार, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही निवेदन देणार.
पुढील दिशा ठरवणार.
अचानक गाडी तुम्ही बंद करता काय? तुम्ही पूर्व सूचना नाही काय नाही, लोकांनी काय बोलायचं अवघड होते साहेब. इतके ते मुंबईकरांनी हे ताप देतात की कसली ग्रामपंचायत असं म्हणाले, तुम्ही बसणार इथे निवांत आणि तुम्हाला भेटायला तर तुम्ही कधीच नसताय.
हे सगळे सदस्य कार्यकर्ते तंटामुक्त कमिटी.
बऱ्याच वेळा मी मी आणि हा आलोय साहेब, जेव्हा गेल्या साहेब आत गेल्या कुणाला भेटायला सांगा.
हो, जांभोळीतली बाई, जांभोळीतली बाई दवाखान्याला यायला बसलेली, त्या बाईला मी
बाबासाहेब कुपेकर गेल्यानंतर हेच नियोजन शून्य झालं. या बोगस गाडी दिला की ते इतके पाट्याने ह्या लोकांनी उतरून तीन तास गेले, आमचे देवदर्शन राहिलं लक्षात ठेवा. आणि तुम्ही आल्या
सरपंच साहेब,
मी स्वतः
बटन ढिसाळ
किती वर्षाची माणसं होती त्याच्यात?
मी मा- गाडी बुकिंगला आलो होतो तीन वेळा.
काय म्हणलं?
किती वर्षाची माणसं होती त्याच्यात?
अहो सगळी साठ पासष्ट ज्येष्ठ नागरिकच होते ते.
साठ, पासष्ट, पन्नास. ती जी यात्रा स्थल केली ना त्यांनी त्यावेळेला होते हे. आणि हे ह्यांना मी स्वतः घेऊन गेलो होतो. पण ती आम्हाला गडहिंग्लज ते सावंतवाडी गळकी गाडी पाठवली. त्या क- क- खिडक्या ज्या हलायला लागल्या, वरनं पाणी पडायला लागलं. मी राणे साहेबांना त्यावेळी पाच वाजता फोन केला. त्यावेळी ते म्हणाले त्या ड्रायव्हरला सांगितलं, मला नाही फोन केला, त्या ड्रायव्हरला फोन केला, अरे ती आत्ताच्या आत्ता पुण्यावरनं गाडी आली, ती बदल आणि पुण्यावरनं आलेली गाडी घेऊन जा. ती घेऊन गेलो, ती दोनदा गाडी बंद पडली.
आम्ही गेलो होतो कुठं शिखर शिंगणापूर, मोठा प्रवास, सातारा फलटण तिकडं. तिथं आम्ही दोन तास तीन तास लागून रिपेरिंग करून मग चालू पुढं प्रवास. स- आमच्याकडे त्रेचाळीस त्रेचाळीस लोक होती, सदतीस महिला आणि चार पाच पुरुष होते.
ज्येष्ठ नागरिक. तुमचं वय काय काका?
सत्याहत्तर.
परवाची गोष्ट सांगतो साहेब, मुलगी माझी कोल्हापूरवरनं श- अ, सुट्टी घेऊन येत होती आता दसऱ्यासाठी. गाडीचा ऍक्सिडेंट झाला, ड्रायव्हर गाडी चालू ठेवून उतरला, सगळे पॅसेंजर उतरले, काहीतरी जीवाला हानी होईल म्हणून बहिरीच्या इथं.
तर ते कंट्रोलला विचारायला गेल्यानंतर गाडी डायरेक्ट सांगतात की बाबा तुमची गाडी कॅन्सल केली.
बंद आहे
ते विचारतात ते विचारतात आणि तुमच्या गावाला पंचायत आहे काय नाही, तुम्ही कोण आहे सा?
असं विचारतात.
विचारतात. म्हणजे हे उदाहरण.
कोण होणार आहे?
कोण तसं म्हणले मला लेखी तक्रार द्या, मी कारवाई
तक्रार नाही साहेब, यांनी
आता इथली काय नावं आम्हाला माहिती आहेत सगळे.
नाही नाही नाही
त्याच्यावर तेवढा वेळ तरी पाहिजे.
आम्हाला गाड्या चालू व्हायला पाहिजे बघा साहेब, तुम्ही तक्रार करा, आम्हाला गाड्या चालू व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही रस्ता रोको करणार.
गाड्या हे चालूच आहेत.
नाही नाही बेशिस्तपणा आहे, बेशिस्तपणा आहे तुमचा.
शनिवारचा मुक्काम येणार नाही, रविवारी मात्र तुमच्याकडे येणार. सोमवारी कॉलेज असल्यामुळे सो- सो- रविवारी मुक्कामला येणार तुमची गाडी. आणि बाराच्या- रविवारी बाराची गाडी मात्र शंभर टक्के येणार.
साहेब, रविवारी बाजारच्या लोकांचं कसं करणार नियोजन?
हो साहेब, सोमवारी सकाळी यायचं कसं?
येणार रविवारी मुक्काम नाही तुमच्याकडे येणार की शनिवारी मुक्काम येणार नाही.
शनिवारी येणार नाही. बरं, कारण काय साहेब?
हो, श- श- रविवारी
त्या पूर्वीचा जर काळ विचार केला एसटी मध्येच ड्रायव्हर आणि होते जबाबदारी होती म्हणून.
झोपायचे. पण आम्ही- पण आम्ही त्यांना देवळात झोपायची व्यवस्था केली आहे.
आज जवळजवळ वर्ष दोन वर्ष झाली देवळातच काय?
आम्ही देवळात आणि त्याला फॅन बिन सगळं शिपाई पाणी
त्या- म्हणजे त्या व्यवस्था करून दिली आहे.
हे घागर भरून तांब्यात येऊन संपूर्ण व्यवस्था असते.
काय? पण सकाळच्या उठले येतात त्यांनी.
हे प्रत्येक गावातल्या लोकांनी केलेलं आहे, माणुसकी दाखवलेली आहे. मग तुम्ही का माणुसकी दाखवत नाही म्हणताय?
एस टी महामंडळ.
म्हणतोय मी. एस टी महामंडळ का मागं पडाले? सरकारनं तर योजना भरपूर आणल्या सरकारनं, प्रत्येक ह्याला म- मदत केलेली आहे.
आणि तुम्ही साहेब त्या मागच्या सणात देवदर्शनाला बेशिस्तपणा चाललाय साहेब ह्या डेपोत.
तुम्ही का हे करत नाही?
स्वर्गीय कुपेकर साहेब गेल्यानंतर जो बेशिस्त डेपोत आहे, बाबा कुपेकर अधिक खेड्यातल्या गाड्या चालू करा म्हणायचे.
म्हणजे
तुमचा स्टाफ चांगला आहे, ती बिचारी काय तर म्हणा, पण तुम्हीच देत ना तर काय करायला सांगा की?
अधिकारी बरोबर नाही, अधिकारी दादागिरीच्या गोष्टी करतात विचारायला गेल्यानंतर. आमचा काही हे नाही problem नाही.
तुम्ही गाडी सावधगिरी बंद करायची नाही बघा साहेब.
त्यांच्या दादागिरीच्या गोष्टी असतात.
लोकांची गैरसोय
लोकांची गैरसोय आम्ही खपवून घेणार नाही साहेब.
अधिकारी
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
पंचवीस तीस वर्षाच्या काळात इतके निष्क्रिय डेपो मॅनेजर बघाय नाही.